ईश्वरासी गोपाल कृष्ण भगवान की जय जगतगुरु सेवालाल की जय मजा रे गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला గోపావీనందన గోపా గోపాల గోపాల దేవకి నందన గోపాల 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 దేవకి నందన గోపాల नाम घे हरी गोपाला नाम घे गोपाला हे गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला ओहो गोपाला हमारो नारायण भिया आणि उनो चिरंजीव हमारो अनिल भाऊ ठेकेदार आणि गजू ये असो कार्यक्रम लाय आहे हरि महाराज केला गो बापेर पुण्याई जसो सुद्धा भगवान बापूर सेवा फुंडली कि दो कारण ताणी पंढरी घडागी हाई एक पंढरपूरच आपण एक हाई घर एक पंढरपूरच नका जाऊ दूर या येते पंढरपूर आपण जर घर जर व्यवस्थित रे तो घर पंढर पुढचं पंढर ग्रंथानी या बापेर उपकारचे या बापे रो ए बापे रदया रे माया हा, हा, ए, मारे मारे हा, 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 ए तो वा, हा, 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 ए बापे रे माया मागे तो माळे पापे हृदय यारी रे माया मागे तो मारे नीर ए देवा दयालु विनो याकार जन्म घालो छे रे यारी उदर हा वा ओ सेवालो निरा नकार पुरायो सूत्र धार बापेर दया, दयारीर माया मांगे तो मळे नी खरोच खर हमार नारायण भया अरविंद चव्हाण रुपकार अरविंद चव्हाण ठिकिट दिनो भ्या आपण गरीब परिस्थिती महाराज तो वोडी आनंद आनंदो हमार आज भाऊ किस आज भी आमदार किन फॉर्म जरा आनिल भरो तो निवडण आवाज भा म्हणजे अनिल जन पंचायत समिती म्हणजे आमदार लेवले तो बे आपले भाव जन केनीच काही न मालमर आज हमार मोठ भावकीच आमर रामनगर सुद्धा दितीन ढाबाच अनिल आम ठेकेदारच मै ववडी चलाऊ जुकई काही काही हमार एकनाथ हम काही काही कररेचा आज घोळा मोठ परिवार छई बापे रे दया यारी मागे ए बापे रे दया रे माया नयो आकार जन्म घालो जरे यारी उदर हावा वा ओ सेवाळो निराण कार जन्म दिनो जा वो उपकार आसी ओंदुरी काया माया मागे तो मरे निरा ए बापे रहदया रे माया मागे तो मरे निरा देमवा गायी नवनाडी रो दूध पराई कावावा जको जाको न धराई शेनी जको तारा विछा पुराई हा हासी छाया याडी रे ए जोडी रे रे मारा ए जोडी रे मीरा अनिल भाऊ ठेकेदार एकशे एकर रुपयास प्रेम भेट आणि मोहन भे आमारो डॉक्टर माशीर बेटा भाई एनुसा एकशे एक ब्यास प्रेम भेट खरोच खरी जीवन पुन्हा मळयालो एक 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 येवनी कोटी कोटी फेरा तेव्हा लागे मानवाचा अब श्रावणमिनार रोज कार्यक्रम छ नारायण भ्या रातेन नाईक नगरेम बारे एक वाजगे रोजेर कार्यक्रम छ आणि ही साधू संतेर उपकार छ भगवान बाबा र उपकार छ ये असे साधू संतेर आपण परिसरेम छा आपल्यान काही कमी छेणी कमी छे रे ए बापै र दया रे रा मागे धीरा हे बापै र दया रे माया नऊ धन पेडे मवगाई मव लाडी रो दूध पराई अरे जको खाये न दराई चेनी जको तार विछा पुराई हा हा अशी छाया अरे मारे मांगे तो मरे नीरा ए बापे दया अरे यारी बाप कतरा कष्ट करत काही काही झिजार कच यारी बाप काही आवाज अरे वो कळकू जमीन लिदे वो कुकू कि दे मा डोकरा साठा तोडन भिया नऊ एकर पाच हजार लिहिलो वो खेत मोजे कोणी कच उद्ध अग्यार एकर भरा रोज नऊ एकर नामीन पण मोगम देत नाही पाच हजार पाच हजार अरे कतरा कष्ट भोगेच आपण काच यारी बापेन काही आवाज वन मरेस्तर मारे मन बलाव

कालेन मन एक मन क्या केलाव बाद साल केलाव एन आयोध्यान जावा अरे आयोध्यान काई काई जाईसी घर भाई तू जो कोणी जमीन वर जा वो केस कर मेलो जी भाई भाईब अन भाई भाई। वो रामे गण जान काही फायदो फायदों मेळावो वो खूब वागे तू आंगा री जमीन जामीन मगो वन भाईन तो घर छडा जन उग लागो मन बोलोस कोणी ती भाई भाई केस कर मेले जन न साल के लागो अरे काही करेन चाले नी करन थाणी ए धन धवा लता याता

तेरुसामधी एकशे एक रुपया सुपरम बेट मोतीराम भाऊ राठोड हमारो भ्या एनुसा मदी एक रुपया सपरेम बेट भाई भाई आछे छा नारायण भ्या हमार हम नाळी म्हणतो वेरच कोणी येती पण जरा घरे माई ये काम करे नि नानख्या मगला येना हल्लखत देता बाबू कारदा मको आपण कसे नु आपण येला सं लिदे छा आणि करना के मको तो आम एकले मोतीराम महाराज न म मा घरों गो मोतीराम महाराज मगो एटा पा एटा पार घर कोणी के हो न साल मुको तसे खेते में अन खेतेम लाये अन नानक्या माटीन दोन जतरा लेर उतरा मको अन वजी दिए कर बाद नाले हेर बाद भी मन सीताफळ लगाय एक छी मेर हो नान सोन दी एकर काई सीताफळ लगाय हाऊ ले मको बादे बादेमजी अरे हनु वागो काई सोबत काई आया वाळो छे काई आया वाळो छे ए धन धवा लता या तार हे ए धन धवा

ची पाडा येते दुर्योधन के लागो नारायण بیا एक हाणू छटा कोण जागा दुख लागो सुलट भाई येते हो आणि एक जाग जमीन र लागो ये सुईर नाकिया अदृश्य तो जमीन कोण दुख लागो ये दुर्योधन के लागो आणि एक, एक बेटा येते पुरो नैनाट वेगो नैनाट वी हो। गारंत आई दिड के बाई बदल एक भजन बोलू छु सामळो रे बाई तमा सासू ना बोडी घडाओ मायांगेरी पीढी एुमाणेरी जोडी सांभाळो ए रामल घडाओ मा ए झुमाळो

तम केरो बात तम हमें केरो जन तम का ही कर रहे जो मार भी थोड़ा बेहद दी मार के दिसे लोगों कलेक्टर है काले बाद से नाम दे वो मारा वो ना बयान नो ब्लिस्ट लगी नवत दी मार के दी बेटा हापक मत मोगो मत चुला ये भजने में गोळा गोला करन कते तो न पूरा उसे मोगो ताल मत ले सामालो ये बाई दमा सासुना बोले सामालो कारण ताणी आपण भगवान बाबा सांभाळायचा भगवान बाबा का एक डळी गोळेर खादे काही मीठ आणि भेली खादे तरी आणि वो गराळे बी बेट रे तोही भगवान नाम मिटवाच करण मार कार्यक्रम पूर्ण विराम दुसू जय शिवालाल जय शिवालाल